सुशांत दादा खाडे यांनी स्वीकारले आई-वडिलांचे छत्र हरपलेल्या बालकाचे पालकत्व. अगदी लहान वयातच आई-वडिलांचे छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैसाळे वय वर्षे दहा व राज संतोष म्हैसाळे वय वर्षे सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैसाळे कुटुंबियाच्या चरितार्थाची सोय करण्याची जबाबदारी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र व भाजपाचे युवा नेते माननीय सुशांतदादा खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिला आहे. सुशांतदादा खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरजेतील नदीवेस परिसरात आप्पासाहेब बाबू म्हैसाळे व त्यांच्या पत्नी सौ सखुबाई आप्पासाहेब म्हैसाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे. आप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष यास काही महिन्यापूर्वी कॅन्सर झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे हा खर्च देखील त्यांना पेलवणे शक्य होत नव्हते. त्यामुळे या आजारास व आर्थिक विवंचनेस कंटाळून संतोष याने दहा दिवसापूर्वी राहते घरी आत्महत्या केली. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. विशेष म्हणजे चार पाच वर्षापूर्वी संतोष याच्या पत्नीस देखील कॅन्सर झाला होता व तिच्या उपचारासाठी म्हैसाळे कुटुंबियांनी घरदार व होते नव्हते ते सर्व विकून जवळपास वीस लाख रुपये खर्च केले होते. मात्र उपचार सुरू असताना संतोष याच्या पत्नीचाही मृत्यू झाला. डोक्यावर मोठे कर्ज असताना संतोषलाही कॅन्सर झाल्याने घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची झाली होती. संतोष यास कार्तिकी वय वर्षे दहा व राज वय वर्षे सात अशी दोन लहान मुले आहेत. कार्तिकी इयत्ता पाचवीत तर राज इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. संतोषचे वृद्ध मातापिता भाजीपाला, मटकीचे मोड वगैरे बाजारात विकून कसातरी उदरनिर्वाह करून या लहान मुलांचे पोट भरत होते. नातवांच्या शिक्षणाचा भार देखील त्यांना झेपवत नव्हता. अशातच संतोषच्या मृत्यूने त्यांच्यावर आभाळच कोसळले. आता या दोन लहान मुलांचे कसे होणार, त्यांचे भविष्य काय याचीच चिंता या आजी आजोबांना लागून राहिली होती व ते हतबल झाले होते. सुशांतदादा खाडे यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी मंगळवारी सकाळी आप्पासाहेब म्हैसाळे यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला. त्यांची आस्थेने विचारपूस केली व दोन्ही नातवंडांची माहिती घेतली. यावेळी कार्तिकी ही घरी होती तर राज शाळेत गेला होता. सुशांतदादा यांनी कार्तिकीला जवळ घेताच ती रडू लागली. हे दृश्य पाहताना उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले होते. सुशांतदादा यांनी कार्तिकी हिला देखील धीर दिला व तिची मायेने विचारपूस केली. यानंतर सुशांतदादा यांनी म्हैसाळे आजी आजोबांना त्यांच्या दोन्ही नातवंड्याच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी व पालकत्व आपण स्वतः घेत असल्याचे सांगितले. तसेच म्हैसाळे कुटुंबांच्या चरितार्थाचा देखील आपण सोय करू असे सांगितले.
या आजी आजोबांना शासकीय योजनेतून पेन्शन मिळेल व घरकुल योजनेतून घर मिळेल, यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्याशी बोलून तातडीने कारवाई करू, असे सुशांतदादा यांनी आप्पासाहेब म्हैसाळे यांना सांगितले. त्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या व मुलांच्या भवितव्याची चिंता लागलेल्या आजी आजोबांना दिलासा मिळाला. यावेळी सुशांतदादा खाडे यांच्यासोबत विक्रम पाटील, अमित कांबळे, जयगोंडा कोरे, उमेश हारगे, चैतन्य भोकरे, मकरंद सिंह राजपूत, सुजित पाटील व शेजारील नागरिक उपस्थित होते. सुशांतदादा यांच्या या कामाचे सर्वांनीच मनापासून कौतुक केले. तरुण कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नेते व सामाजिक संस्था यांच्यासाठी सुशांतदादांनी एक आदर्श घालून दिला आहे, असेच म्हणावे लागेल.